नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर श्रावण महिना सुरू झाला आहे आणि या श्रावण महिन्यात रानभाज्यांची रेलचेल आपल्या आहारामध्ये असतेच असते. वेगवेगळ्या रानभाज्या, खरं तर औषधी गुणधर्म असलेल्या या रानभाज्या सगळीकडेच आपल्याला कोकणातल्या रानावनात पाहायला मिळतात. बरं, आज मी आलोय आरवली शाळा नंबर 1मध्ये. इथे खास करून शाळेतल्या मुलांसाठी रानभाजी महोत्सव भरवला गेलेला आहे. हा रानभाजी महोत्सव कसा आहे ते पाहून घेऊया, चला. तर मंडळी, ही आहे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा आरवली नंबर 1. चला, याच ठिकाणी आजचा रानभाजी महोत्सव भरणार आहे.
माझे ऋषीमुनी 100 वर्ष जगत होते, त्याचं जर मूळ रानभाज्या आणि कंदमुळात असेल तर माझी अक्कल कुठं मी गहाण टाकले, हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. भारताच्या दोन गोष्टी फक्त जगाने स्वीकारल्या. किती गोष्टी? तिसरी गोष्ट मला जाईपर्यंत सांगा, जगाने स्वीकारलेली नाही. फक्त दोन गोष्टी स्वीकारलं. पहिली गोष्ट आहे आयुर्वेद आणि दुसरी गोष्ट आहे योगा. तिसरी एकही गोष्ट तुम्ही सांगू शकणार नाही की भारताची जगाने स्वीकारली. आयुर्वेद का स्वीकारला? कारण त्यांना समजलं, प्रगत राष्ट्रांना, की ह्या आयुर्वेदामध्ये जेवढी ताकद आहे, ह्या औषधी वनस्पती भारतात जेवढ्या आहेत, आणि म्हणून आपल्याकडच्या हळदीचं पेटंट अमेरिकेकडे आहे, गोमूत्राचं पेटंट अमेरिकेकडे आहे, आपल्याकडे नाहीये हे पेटंट. म्हणजे भारताच्या दोनच गोष्टी जगाने स्वीकारलेल्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे आयुर्वेद. आयुर्वेदामध्ये हे सगळं येतं. आपला आयुर्वेद हा जगाला मार्गदर्शन करणारा ठरलेला आहे. पण माझ्या आरवलीतल्या आजींना माहिती होतं, पण नवीन आलेल्या पिढीतल्या सुनांना माहिती नाही की तुळशीला पाणी घालायला जातो मी किंवा मी जाते तेव्हा 24 तास ऑक्सिजन देणारी ही वनस्पती आहे. पण मला जर सर्दी झाली तर त्या तुळशीचा काढा करून जर मी प्यायले तर माझी सर्दी जाईल, हे आजींना माहिती होतं, नवीन पिढीला माहिती नाही. माझी आपल्याला विनंती आहे, रानभाज्यांची 40 रानभाज्यांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. खोकला झाला, डॉक्टरांकडे जायचं, एवढंच आपल्याला माहिती आहे ना. मग आपल्या परसावातल्या अडुळशाचं काय करायचं? कधी आपण उपयोग करतो? कधीही करत नाही. जगात अडुळशाचा उपयोग जो करणार असेल त्याचं मी अभिनंदन करेन. मला जर अडुळशाचा उपयोग कसा करायचा हे जर समजलं ना, तर मला दवाखान्यात जावं लागणार नाही. आणि माझ्या शरीरातलं तापमान वाढलेलं आहे किंवा टॉक्सिन बाहेर टाकायचे म्हणून होणारी सर्दी मी डॉक्टरांकडे इंजेक्शन आणि गोळ्या घेऊन बंद करणार नाही. ते एखाद्या दिवशी नाक वाहिलं तर शरीरातल्या उष्णता बाहेर जाणार असेल आणि मला आवश्यक असलेला तुळशीचा काढा जर मी प्यायलो तर मी आयुर्वेदाचा उपयोग केला, अडुळशाच्या पानांचा उपयोग केला, तर मी आजूबाजूला कोणी कोणी सांगितलं आता की आपल्याला त्याच्यासाठी लागवड करावी लागत नाही. निसर्गाने दिलेल्या 25 प्रकारच्या रानभाज्या जर माझ्या गावामध्ये उपलब्ध असतील, टाकळा कोणी लावला काय हो? खत घातलं, पाणी, टाकळा खातो ना आपण. कोकणातलं करवंद जगातलं एक नंबरचं ताकदीचं फळ म्हणून विजयी झालं. जरा टाळ्या वाजवा. कुठलं फळ झालं? कोकण कृषी विद्यापीठाने उतरवलेलं कोकण गोल्ड नावाचं करवंद जे आपल्या रानात आहे ते जगातलं एक नंबरचं फळ म्हणून विजयी झालं. याचं कारण सगळ्यांना रासायनिक खतं घातली गेली होती, फवारण्या केलेल्या होत्या, पाणी दिलेलं होतं. माझ्या करवंद गावातलं रानातलं करवंद कातळावर उगवतं. कशावर उगवतं? खत घालून जाता त्याला, फवारणी करता, पाणी देता. मे महिन्यामध्ये कातळातले क्षार शोषून टपोर करवंद ताकदीचं दिलं जातं आपल्या कोकणातल्या लोकांना. पण आम्ही करवंदाची जाळ्यावर जाऊन करवंद पण खात नाही. तुम्ही एक फोटो काढून ठेवा, आता तुम्ही बीडला जाल रिटायर झाल्यावर, की याला करवंदाची जाळी म्हणतात. कारण वणवे एवढे लागतायत की करवंदाची जाळी फोटोत बघायची वेळ येणार आहे.
चला मंडळी, रानभाज्यांचं प्रदर्शन सुरू झालंय. आरवली गावामधली ही शाळा आहे, शाळा क्रमांक 1 आणि इथे ही रानभाज्यांचं प्रदर्शन आहे. आता आल्या आल्या आपल्याला काय पाहायला मिळालंय बघा, मस्तपैकी रांगोळी पाहायला मिळाली आहे. आजूबाजूला पूर्ण भारंगीची भाजी आणि टाकळ्याची पानं आहेत आणि मध्येच रांगोळी काढली आहे. किती सुंदर आहे बघा. चला आता इकडे बघा, रानभाज्या तर आहेत, त्याचसोबत रानभाज्यांची पाककृती देखील काही स्पर्धक कदाचित स्पर्धा आहे, ते देखील आपण समजून घेऊ. पण पहिल्या रानभाज्या कुठल्या आहेत त्या बघूया. इकडे बघा, एक मस्त एक रांगोळीचं प्रतीक म्हणून इथे डिस्प्लेला ही केळीची पानं आणि इतर सगळ्या गोष्टी ठेवल्यात. खूप सुंदर. हा बघा, औषधी गुणधर्म असलेला आघाडा, हा आघाडा आहे. हे अळूचं पान आहे. आता अळूमध्ये देखील 2-3 प्रकार आहेत, पण हे अळूवडीसाठी वापरण्यात येणारं पान असावं किंवा मग अळूचं फतफतं करण्यासाठी जे काही पान लागतं ते आहे. त्याच्यामध्ये देखील 2-3 प्रकार असल्यामुळे आपण ते कधीतरी नंतर समजून घेऊ. इकडे बघा, कुरडूची भाजी आहे. एक कुरडूचा हा जो काही प्रकार असतो, जो ज्यांना मूतखडा असतो, युरिन डिसऑर्डर्स असतात, काही मूत्रविकार असतात, तर त्याच्यामध्ये कुरडूची भाजी खाल्ल्याच्या नंतर नक्कीच आराम मिळतो. त्याच्यानंतर ही भारंगी, भारंगी भाजी कडू पण पोटाचे विकार बरे करण्याची त्याच्यामध्ये ताकद असते. सो ही भारंगीची भाजी आहे. इकडे टाकळा, ज्याच्यामध्ये फायबर चांगलं भरभरून असतं, ही टाकळ्याची भाजी आहे. इकडे बघा, आणि हे आपलं अळूचं पतपद असतं ती भाजी आहे, याच्यामध्ये आयर्न भरपूर असतं. इकडे बघा कवळा भाजी आहे. आता कवळ्याची भाजी खूप दुर्मिळ व्हायला लागली, बरीच लोक खात नाही कारण ते थोडंसं एक वेगळी चव असते, पण नक्कीच याने देखील बरेच असे आजार बरे होतात. हा शेवगा, आता शेवग्याची भाजी तुम्ही खाल्ली असेल, पण शेवग्याच्या पानांची भाजी आहे ही. ही स्पेशली आपले जे दहीहंडी दहीकाला असतो किंवा मग जन्माष्टमी असते तेव्हा श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून पण त्या पानाची भाजी दाखवली जाते आणि त्याच्यामध्ये खूप मोठं आयुर्वेदिक महत्व आहे. इकडे रानभाजीची माहिती दिली आहे, हा फलक लावलाय तो आपण थोडंसं बघून घेऊया. नाही बघा, आपल्या खरवतेमध्ये, खरवते दहिवालीमध्ये शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय आहे, त्यांच्या माध्यमातून हे फलक लावले आहेत. कदाचित आजच्या या नियोजनामध्ये त्यांचा देखील हातभार आहे. तर थोडंसं इकडे पाककला केलेल्या आहेत, पाककृती केलेल्या आहेत या रानभाज्यांचे, ते देखील आपण समजून घेऊ. तर ही कवळ्याची भजी कशी बनली आहे ती थोडीशी आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव कसं?
वैदेही फणसे.
बरं, ही कवळ्याची भजी कशी बनवली?
कवळ्याची भाजी पहिली कवळा चांगला धुवून घेतला. त्याच्यानंतर पूर्ण पाणी काढून टाकून त्याच्यामध्ये थोडा अर्धा कांदा टाकून ते बेसन वगैरे, बेसन तांदळाचं पीठ वगैरे टाकून बनवू.
बेसन वगैरे मिसळून. बरोबर. अरे वा, म्हणजे श्रावणामध्ये खाऊ शकतो आपण मस्तपैकी.
आरोग्यकारी असते.
बरोबर.
म्हणजे डायबिटीसच्या लोकांना वगैरे
बरी पडते.
हा.
चला आपण एक उचलून याच्यातले खाऊ का? मी खाऊ शकतो?
हा.
कुठल्या कशाला बोलतोय? एवढी उत्तम कवळ्याची या पानाची भजी होऊ शकते. भारी छान झाली भजी, सगळ्यांनी ट्राय करावी. रेसिपी आपण सांगितली आहे. चला आता पुढे ही कुठली भाजी आहे?
टाकळ्याची.
टाकळ्याची भाजी आहे. काय काय टाकून बनवलंय?
ही भाजी का आधी साफ केलेली, ती नंतर उकडवलेली आहे, पिळलेली आहे.
बरोबर.
कांदा टाकून, मिरची, तिखट मीठ, हळद थोडं आणि हे खोबरं टाकलेले आहे. अशा पद्धतीने ते बनवलं.
छानपैकी चवीला पण छान लागते.
हो, छान.
दर म्हणजे उपवासाला शनिवार, श्रावण शनिवार किंवा सोमवार यावेळी आपल्या उपवास सोडताना भाजी असते.
हो.
अरे वा, ही बघा टाकळ्याची भाजी आहे, जबरदस्त. थोडीशी मला मिळेल का चवीला? चला मंडळी, आलोय तर थोडी थोडी भाजी चाकूनच जातो, कारण याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. मंडळी, या रानभाज्या नुसत्या औषधी गुणधर्माच्या नाही आहेत तर चवीला पण छान आहेत. आता इकडे ही भारंगीची भाजी.
ही आहे भारंगीची भाजी.
आता भारंगीमध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात, सगळ्याच भाज्यांमध्ये असतात, पण भारंगी स्पेशली सहजरित्या सगळीकडे मिळते.
चला, कशी बनवली ती भारंगीची भाजी?
त्याच्या ती भाजी आणून धुवून स्वच्छ चिरून बारीक चिरल्यानंतर ती उकडलेली आहे. उकडल्यानंतर तेल, कांदा, तिखट, मीठ घालून आणि ते फोडलेली भाजी फोडणीला घातलेली आहे.
बस एवढंच?
एवढंच.
एवढी सोपी आहे.
हो, एवढी सोपी आहे.
बघा ना, आणि लोक करत नाही.
आणखी नंतर मग ते भाकरी किंवा पोळी बरोबर खायला द्यायची आहे.
अच्छा, चपाती किंवा मग भाकरी बरोबर.
भाकरी किंवा पोळी बरोबर, हो.
चला, थोडीशी मला चवीला द्या, बघू द्या.
भाकरी पाहिजे पण त्याच्याबरोबर छान लागते बघा.
मंडळी चला, भारंगीची भाजी थोडीशी कडू असते, पण ही प्रॉपर थोडीशी सुक्या मच्छी सोबत बनवली तर खूप भारी लागते. पण आता कसं आहे, श्रावण आहे, त्याच्यामुळे उपवास आहे, त्याच्यामुळे ही कांदा लसणाच्या फोडणीवरती बनवली. चला, याची चव देखील आपण चाखून बघूया. एवढा कडूपणा नाहीये, सुरेख. मंडळी, अजून आपण पुढच्या स्पर्धक आहेत त्यांच्याकडे आलोय. इकडे त्याने आघाड्याची भाजी बनवली. आता आघाड्याचं महत्व काय किंवा आघाड्याची पाने, हिरवी मिरची, म्हणजे त्यांनी रेसिपी वगैरे सगळंच लिहिलंय. आघाड्याची पाने, हिरवी मिरची, मूगडाळ, लसूण, शेंगदाणे, तेल आणि चवीनुसार मीठ, या सगळ्या पाककृतीमधल्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या त्यांनी लिहिल्यात. तुम्ही नक्कीच वाचू शकता. आघाडा भाजीचे गुणधर्म देखील लिहिले आहेत. जखम झाल्यास या पानांचा रस काढून लावल्यास जखम बरी होते. दात दुखत असल्यास भाजीचा देठ चावून त्यातील रस प्यायल्यास दातदुखी थांबून दातातील किडे बाहेर पडून जातात. तसेच हिरड्या मजबूत होतात. पित्तासाठी गुणकारी. अजून आघाड्याचे गुणधर्म आहेत जे बऱ्याच लोकांना माहिती नसतील, तर त्याच्यावरती रिसर्च व्हावी आणि ती लोकांसमोर यावी. पण असो, आघाड्याची भाजी कशी बनवली आहे ती त्यांनी सांगितली. त्याची चव देखील घेऊन बघूया. हा, सगळंच आपण पाककृती इथे लिहिली आहे डिस्प्लेला आणि थोडीशी चव घेऊन बघूया. छान झाली. वर्षात
वर्षात एकदा ऋषी पंचमी येते ना, हा, तर हीच भाजी चालते.
ऋषी पंचमी.
नाही तसे तर काढायच्या, चावून खायच्या. वर्षात एकदा ते करायचं खरं, ह्याच उपवास.
फार पूर्वी म्हणजे ऋषीमुनी खात होते असतील अशी भाजी. बरोबर, म्हणजे ऋषी पंचमी असते तेव्हा ही भाजी आवर्जून केली जाते किंवा खाल्ली जाते. म्हणजे नैवेद्याला असते.
हो.
बरोबर. चला, खूप छान. बघा, एवढ्या औषधी गुणधर्म असलेल्या या सगळ्याच रानभाज्या आहेत. पुढे मार्किंग चाललंय, आपण थोडंसं पुढून जाऊन प्रत्येक स्टॉलवरती ही माहिती घेऊया. चला मंडळी, रानभाजी महोत्सवमध्ये पाककृत्या सगळ्याच डिस्प्लेला आहेत. तिकडे मार्किंग चालली आहे. आपण पुढच्या स्टॉलला आलो आहोत. इकडे बघा काय बनवलंय बरं जाणून घेऊया. नमस्कार, काय बनवलंय तुम्ही?
टाकल्याची भाजीचा पराठा बनवलाय.
अरे वा, पराठा होऊ शकतो?
होऊ शकतो.
बरं, होय?
फ्रायची पण होऊ शकते. हा.
कसा बनवलाय सांगा जरा.
टाकल्याची भाजी आम्ही तयार केली आणि ती गव्हाच्या पिठामध्ये आतमध्ये टाकून अशी पुरणपोळी टाईप लाटून तव्यामध्ये शेकवली.
बरोबर, जसं मेथीचा पराठा बनवतात, मेथीची भाजी टाकून.
त्या टाईपमध्ये.
म्हणजे असाही प्रयोग होऊ शकतो.
करू शकतो आपण.
चला बघूया मंडळी, चव कशी लागते. जरा मला एक तुकडा तोडून द्या प्लीज.
चला बघा मंडळी, टाकळ्याच्या भाजीचा पराठा खायला मिळतोय या महोत्सवामध्ये. बरं, या रानभाज्यांसोबत पारंपरिक पद्धतीने बनवतातच सगळेच लोक, पण असं एक फ्युजन केलं तर नक्कीच आपली मुलं खाऊ शकतात.
हो.
सुरेख झाला हा पराठा. मंडळी, खरं तर आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यात सोमवार आणि शनिवार या दोन वारांचे उपवास चवईच्या खास पानांवरती सोडले जातात. आमच्या इकडे उपवास सोडण्यासाठी हे चवईचं पान वापरलं जातं श्रावणामध्ये. तर आता इकडे बघा, डिस्प्लेमध्ये हा रानटी केळीचा म्हणजे चवईचा कोका आहे. केळफूल, रानटी केळफूल.
हो.
आणि त्याचं तुम्ही काय बनवले हे?
भजी बनवली.
भजी बनवले. अरे वा. चला, एक चव कशी बनवली ते जरा सांगा जरा.
आपण भजी, कांद्याची भजी करतो त्या टाईप मध्येच बनवले. हा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, हिंग, ओवा, कांदा, मिरची, कोथिंबीर
असं हे सगळं टाकून तुम्ही मस्तपैकी भजी बनवली.
मीठ टाकलंय.
हा, चला याची चव घेऊया. इकडे त्यांनी मस्त छानपैकी चटणी पण बनवली आहे. कांदा भजीपेक्षा जास्त चवीची लागली आहे आणि पौष्टिक देखील आहे. अजून का पाहिजे? मंडळी, ही बघा, ही फोडशीची भाजी आहे. नॉर्मली इतर भाज्या बनवतात तशीच आहे, पण याची चव घेऊया, कारण हा म्हणतात ना, हा वेळ परत येणार नाही. सगळ्याच रानभाज्या एकाच ठिकाणी खायला मिळतात, चाखायला मिळतात. सो ही पर्वणीच म्हणावी लागेल. चला. फोडशीची भाजी मी बऱ्याच दिवसांनी खाल्ली आहे, छान झाली. पण त्याची रेसिपी सांगायला कदाचित ते पार्टिसिपेंट्स नाही आहेत ना? हा, छोट्या मुलीने बनवली आहे. मंडळी, चला आपण प्रत्येक रानभाजीची चव चाखत चाखत पुढे चाललोय. त्यांनी बनवलेल्या रेसिपी पण समजून घेत आहोत. आता इकडे परत एकदा टाकळ्याची भाजी आहे, जे ॲज युजल बनवतात, या पार्टिसिपेंट्स आहेत. टाकळ्याची भाजी तर आपण चाखून बघितली आहे. नॉर्मली आमच्या इकडे ज्या पद्धतीत बनवतात. काय काय टाकलं?
त्याच्यात खोबरं पहिलं उकडून घेतली आणि नंतर घट्ट पिळली. त्याच्यानंतर कांदा, मीठ आणि तिखट आणि खोबरं.
बस. बरं, एवढ्यातच भारी ही भाजी होते. चला, आता इकडे काय बघाय, श्रावण महिना सुरू झालाय आणि सुरुवातीलाच रोवणं भेटतात आमच्या इकडे कोकणात. अळंबी, अळंबी. तर आम्ही त्यांना रोवणं म्हणतो, अळंबी म्हणतो, मशरूम म्हणतात इंग्रजीत. तर त्याची भाजी आहे. बरं, ही भेटली कुठे हो?
वाडीतच.
वाडीतच.
हो. अच्छा. रानात मिळतात.
रानात मिळतात. बरं, कशी बनवली ती?
काय नाही, स्वच्छ धुवून घेतली.
बरोबर.
आणि लसूण, तिखट, हळद, मीठ फक्त आणि कोकम टाकून बनवलेली आहे.
छानपैकी अरे वा. बरं, ही तव्यावर बनवलीत की काय स्टीलच्या?
कढईमध्ये.
कढईमध्ये. अरे वा, सुरेख. चला, ही भाजी कशी झाली आहे बघा, त्यांनी भाकरी पण ठेवली आहे. आपण टेस्ट करूया जरासं. मला या आहा. सगळं काही मी खातोय आणि त्याचा आनंद घेतोय. चला. ठसका पण आहे. मंडळी, कोकणात आलात आणि असं कोकणात रानात मिळणारी अळंबीची भाजी नाही खाल्ली तर काय खाल्लं, असा प्रश्न कोकणातले माणसं विचारणार तुम्हाला. सो कधी याल तेव्हा असं मस्तपैकी रानात फिरायचं, अळंबी वगैरे भेटतात, अशी चांगली भाजी होते, जबरदस्त, मस्तपैकी. हा, नेहमीच नाही, वर्षातून एकदा आणि ते दुर्मिळ आहे आणि ज्यालाही भेटते त्याला ते नशीबवान, आमच्याकडचे लोक नशीबवान म्हणतात, त्याचं नशिबात असेल तरच भेटतं. बरोबर. एवढी महाग भाजी आहे ही. आता पुढे आलोय, पुढचे स्पर्धक आहेत. तुम्ही काय भाजी बनवली आहे?
सुरणच्या पानाची.
सुरणाच्या पानाची. अरे वा, सुरण तसं आयुर्वेदिकच आहे. त्याचे इकडे सगळे गुणधर्म वगैरे लिहिले आहेत, औषधी गुणधर्म आहेत. रेसिपी कशी बनवली तुम्ही?
रेसिपी लसूण, कांदा आणि ओली मिरची, चणा डाळ, ते सर्व एका एक ठिकाणी हे करून घेतलं आणि त्याच्यात ती भाजी उकडलेली होती ती पिळली आणि त्याच्यात 10 मिनिटं वाफवली आणि ओलं खोबरं टाकलं आणि मीठ टाकलं.
एवढ्यात बरोबर. आणि पानं कशी साफ करून घेतली?
साफ करून त्याचे दोर काढावे लागतात, बारीक चिरायची आणि जेवढी वाफ उकडून घ्यायची ती भाजी.
बरोबर. चला.
उकडल्यावर व्यवस्थित भाजी होते.
बरोबर. चला, आपण थोडीशी चव घेऊया सुरणाच्या भाजीची. मला जरा हातावर द्या.
नाही, तिखट मीठ फक्त, हळद, तिखट मीठ हे कोकम.
छान झाले, छान झाले. शेंगदाण्याचा पण कूट आहे का?
नाही नाही, ओलं खोबरं, चणा डाळ.
मग ओलं खोबरं आहे. चणा डाळ आहे, बरोबर. ही पण भाजी सुरेख आहे बघा, सुरणाच्या पानाची भाजी. मंडळी, ही कवळ्याची भाजी तर आपण भजी तर मगाशी खाल्ली, पण ही कवळ्याची भाजी बघा. ही मस्तपैकी भातासोबत थोडीशी स्टिकी स्टिकी असते, पण खायला चवीला छान असते. इकडे त्यांनी सगळे गुणधर्म वगैरे लिहिले. इकडे बघा, हे काय बनवलंय? अच्छा, मायाळूचं पान आहे. मायाळूच्या पानाची भजी. अरे वा, हे घेऊ का?
भाजी पण होते.
हा, भाजी पण होते, बरोबर.
भाजी पण होते.
चला, एक चवीला घेऊ.
हा, घ्या ना.
मायाळूच्या पानाची भजी चवीला छान आहे, बटाटा भजीपेक्षा चांगलीच.
आम्ही हेच करतो, बटाटे भाजी वगैरे करत नाही, कांदा भाजी हे करतो आम्ही.
होय, अरे वा, सुरेख.
श्रावण महिन्यात.
आणि पराठे?
पराठे.
मायाळूच्या पानाचे पराठे.
चटणी सोबत खायची.
मंडळी, इकडे बघा, शेवग्याच्या पानाची भाजी आहे, चटणी आणि पराठा बनवलाय त्यांनी. कसा बनवलात?
पराठा शेवग्याचे पाने जरा चुरले आणि थोडा बटाटा टाकून गव्हाचं पीठ मळून पराठा केला त्याचा.
हा, आणि ते ही कवळ्याची भाजी आहे. कवळ्याची भाजी नॉर्मल आहे, सगळीकडेच आहे. शेवग्याची भाजी आहे. इकडे सुरणाच्या कंदाची भाजी, सुरणाच्या पानाची भाजी.
चणा डाळ वगैरे टाकून बनवली आहेत.
हा, चणा डाळ.
चला, एवढ्या सगळ्या भाज्या आणि पाककृती आपण सगळ्याच पाहिल्या.
नमस्कार, मी विलास गंगाबाई भागुजी डिके, श्रमिक कृषी संवर्धन संस्थेचा अध्यक्ष आहे. आमच्या संस्थेच्या माध्यमातून दुसरी गोष्ट, जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आरवली आणि माननीय शरदचंद्रजी पवार महाविद्यालय दहिवली ठरवते यांच्या माध्यमातून आपण रानभाज्या पाककलाकृतीचा कार्यक्रम घेतलेला. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देशच असा आहे की ज्या रानभाज्या या नैसर्गिक येतात आणि त्यांना काय खत पाणी वगैरे घालावं लागत नाही, कारण का पाऊस पडला की त्यांची उगवण सुरू होते, बरोबर की नाही? त्या माध्यमातून आणि त्यांना खत वगैरे असलं काही घालण्याची गरज लागत नाही. त्यांचं महत्त्व एवढं मोठं आहे, म्हणजे भारंगीसारखी भाजी, त्यांचे गुणधर्म चांगलेच आहेत आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून. आता मी सगळ्या लोकांना अशी पण विनंती करेन, तुम्ही हे जे वेगवेगळे काय गोष्टी खाता, म्हणजे बेकरी आयटम वगैरे, ते टोटली पूर्ण टाळा आणि ह्या पावसाळ्याच्या 4 महिन्यामध्ये जेवढ्या आपल्या शरीराला रानभाज्या पोषक आहेत तेवढ्या तुम्ही प्रत्येकाने खाण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी सगळ्यांना विनंती करेन.
मंडळी, या आजच्या कार्यक्रमामध्ये रानभाजी महोत्सवामध्ये कृषी महाविद्यालयाच्या स्टुडंट्स आहेत, त्यांच्याशी देखील गप्पा मारूया, कारण त्यांचं या कार्यक्रमामध्ये योगदान होतं.
आम्ही शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थिनी आहोत.
बरोबर.
आजचा कार्यक्रम खरं तर या गावातील शेतकऱ्यांसाठी आणि गावातील महिलांसाठी, कारण त्यांना आणि त्या या गावातील छोट्या मुलांसाठी, ज्यांना रानभाज्यांची किंवा त्या रानभाज्यांमधून मिळणारे विविध गुणधर्म, आपल्या आरोग्यासाठी त्यांचे फायदे याची माहिती त्यांना मिळावी यासाठी खरं तर हा कार्यक्रम होता.
बरोबर. आणि तुमच्या कॉलेजच्या माध्यमातून इकडे कसं तुमचं पार्टिसिपेशन झालं किंवा सहभाग झाला?
आम्हाला ना कॉलेजकडून असं रुरल ॲग्रिकल्चरल वर्क एक्सपिरियन्स असं प्रोग्राम असतो. त्या प्रोग्रामातर्फे आम्हाला म्हणजे प्रत्येक ग्रुप्स वाईज मुलींना गावं दिली जातात. त्या गावांमध्ये मुलींनी राहून तिकड्या फार्म वुमेन्सची, फार्मर्सशी कनेक्ट करून त्यांना आमच्या म्हणजे आम्ही जे आधुनिक पद्धतीने शिकलेले आहोत शेती वगैरे, त्यांची माहिती त्यांना द्यायची असते.
आणि आजच्या रानभाजी महोत्सवामध्ये तुमचा सहभाग होता.
हो.
चला, तुम्हाला देखील पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मंडळी, अशा पद्धतीने हा रानभाजी महोत्सव खरं तर पार पडला आणि खरं तर नुसत्या रानभाज्या तिथे म्हणतात ना माहितीसाठी ठेवल्या नव्हत्या, तर त्याची पाककृती देखील पालकांनी बनवून आणली होती आणि त्याही कशा पद्धतीने बनवली जाते. एक म्हणतात ना, काही पालकांनी तर नक्कीच एक पारंपरिक पद्धतीने ह्या रानभाज्या बनवल्यात. एक पारंपरिकतेचा बाज जोपासून थोडं एक फ्युजन करण्याचा देखील काही पालकांनी प्रयत्न केला, जे उत्तम रेसिपी किंवा पाककृती झाल्या होत्या आणि खरंच खूप चांगला कार्यक्रम झाला. मला देखील काही माहीत नसलेल्या रानभाज्यांची ओळख या माध्यमातून झाली आणि नवीन नवीन लोकांशी भेटता आलं.
तर मंडळी, तुम्हाला देखील अशी कुठली रानभाजी माहिती असेल आणि ती दुर्मिळ असेल, त्याचं महत्त्व काय असेल, कमेंट करायला विसरू नका. मंडळी, कोकणातल्या अजून कुठल्या रानभाज्यांचा खजाना तुमच्याकडे माहितीचा असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून त्याबद्दलची जनजागृती होईल. मंडळी, चला, हा व्हिडिओ आपण तुर्तास इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. यो कोकण आपलंच असा. काळजी घ्या.